श्री स्वामी समर्थन सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस चेनमान सोमस्तर विश्वा बसून सो एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायन शुक्ल तिथी अष्टमी नक्षत्र अश्विनी बारा तेहतीस पर्यंत नंतर भरणी योग साध्य नऊ अकरा पर्यंत नंतर शुक्ल करणबिष्टी दहा सतरा पर्यंत नंतर बालव वार सोमवार चंद्र राशी मेष सूर्य राशी मकर राशी मिथून आजचा काळ सकाळी साडेसात ते नऊ आजचे गुरुवाणी अपयश हे यशाचे पाऊल असते माघ मासातील सूर्यनारायण विभूती माघ अथवा तपसे मास सूर्य पुषा ऋषी गौतम यक्ष सुरुची गंधर्व सुशेन अप्सरा धृताची नाग धनंजय राक्षस वाद्याचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते